आता इथे बघू शकता विठ्ठल मंदिर. विठ्ठल मंदिरामध्ये कीर्तन करताना वारकरी संप्रदाय. कुत्रे हा बघू शकता तुम्ही तुतारीवाला. आणि इकडं मुलाला आंघोळ घालताना तिची आई पावशा. इकडं माई फुलं विणणारी माई. सुतार इथं बघू शकता दोन लहान भाऊ आणि बहीण खेळताना. ही आहे गाव चावडी. तो आहे पाटील, हा त्याच्याकडे पैसे मागायला आलेला आहे. आता इथं तुम्हाला दिसू शकतं गारुडी. हे बघा गारुडीचा खेळ. इथे तुम्ही बघू शकता लोहाराचे घर. आणि एकदम जिगरे मित्र गोट्याचा खेळ खेळताना. हा एक मुलगा चाकाचा खेळ खेळताना तुम्हाला दिसतोय. आणि ते पाठीमागे दिसतंय कुंभाराचे घर. कुंभार मडके बनवताना आणि तो माती तुडवताना. तुम्हाला दिसू शकतं इथं मासेवाली बाई आहे. हा मासे पकडण्यासाठी बनवतोय मासोळी. इथं पात्रवट दगडाचं कोरकाम करताना दिसत आहे नवरा बायको. तुम्हाला इथं दिसू शकतं छत्री दुरुस्ती करणारा माणूस. इथं तांब्याचे भांडे बनवणारा माणूस. तुम्ही बघू शकता कापूस पिंजराचं घर. समोर कोंबडा, बकरी, म्हैस, त्याची बायको गोदडी शिवताना आणि त्याचा मुलगा बकरीला चारा खाताना दिसतोय.